नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, मी पल्लवी चिंचवडे आणि तुम्ही पाहताय ऑरगॅनिक कट्टा. ऑरगॅनिक कट्ट्यावर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. मंडळी, मागील 1-1.5 वर्षापासून आपण सेंद्रिय पद्धतीने विविध पिकांचं उत्पादन कसं घ्यायचं हे पाहतोय. आज अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे या तालुक्यातील आमला विश्वेश्वर हे छोटंसं गाव आहे. या गावामध्ये आपण आलो आहे आणि या गावामध्ये आपण आता आहोत या संत्र्याच्या बागेमध्ये आणि ही बाग अतिशय उत्कृष्ट पद्धतीने सेंद्रिय पद्धतीने फुलवलेली आहे. तर या संत्र्या बागेचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन कसं करायचं हे आज आपण जाणून घेणार आहोत. तर चला पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, आपण आमला विश्वेश्वर चांदूर रेल्वे तालुक्यातील एक गाव आहे, येथील संजय केने यांच्या शेतावरती आहेत. ते मागील जवळपास 40-45 वर्षापासून सेंद्रिय शेती करत आहे आणि तेव्हापासूनच ते सेंद्रिय पद्धतीने संत्र्याचं उत्पादन देखील घेत आहेत. तर आज आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत सेंद्रिय पद्धतीने संत्र्याचं उत्पादन कसं घ्यायचं. तर काका, तुमचं ऑरगॅनिक कट्ट्यावरती खूप खूप स्वागत आहे. तर आपण सुरुवात करूया. तर मला सगळ्यात पहिल्यांदा सांगा, आपण सुरुवातीला तर लागवड करतोच, परंतु या बागेला लागवड करून जवळपास 15-16 वर्ष झालेली आहेत.
17 वर्ष.
17 वर्ष झालेली आहेत, बरोबर. आता दरवर्षी आपण जेव्हा नियोजन करतो तर छाटणी करतो, नंतर मग फळं येतात आणि नंतर त्याची तोडणी, ह्या म्हणजे फवारणी असेल किंवा खत व्यवस्थापन असेल, ह्या गोष्टी करत जातो. तर सगळ्यात पहिला माझा प्रश्न असा असेल की छाटणी व्यवस्थापन आपण कसं करतो आणि ते कोणत्या महिन्यामध्ये केलं जातं?
छाटणी व्यवस्थापन हे ऑगस्टच्या शेवटी आणि किंवा सप्टेंबरचा पहिला आठवडा याच्यात बगीचा खाली होऊन जाते. खाली झाल्यानंतर त्याला जर जरूरत असली तर एखादा चुना मोरचूदचा स्प्रे वगैरे आपण घेतो आणि त्याच्यानंतर सल काढल्या जाते. मेन म्हणजे सल हे वाढलेल्या फांद्या काढणे, बारीक सल वगैरे हे काढल्या जाते.
म्हणजे काय?
ते 2-2.5 महिने तानावर असते.
त्याच्यात त्याला ताण बसतो.
त्याच्यामुळं त्या पिरियडमध्ये बाकी काही कास्तकारी नसते आणि वखरवाई वगैरे करणे. त्याच्यानंतर आम्ही साधारण नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यात पाणी सुरू करतो. असे 2-3 स्प्रे होते, तरल, दशपर्णी आणि ट्रायकोडर्मा वगैरे, जीवा अमृत हे आम्ही ड्रिंचिंग करतो. शेण, गोमित्र, बेसन, गूळ याचे आम्ही ड्रम लावतो आणि त्याचं साधारण पाणी ओलावा असताना आम्ही त्याला ड्रिंचिंग करतो. म्हणजे असं डब्यानं टाकून देतो मजुराच्या हातानं, कारण ते ड्रीपमधून सोडता येत नाही. अशा प्रकारे सुरुवात याची होऊन जाते. हा बगीचा साधारण नोव्हेंबरमध्ये जर सोडला, फुटला आपला, म्हणजे डिसेंबरमध्ये फुटतो तो, नोव्हेंबरमध्ये पाणी चालू केल्या, तो बगीचा पुन्हा ऑगस्टमध्येच खाली होतो, ऑगस्ट एंड किंवा सप्टेंबर.
बरोबर.
मधात त्याच्यात आम्ही स्प्रे वगैरे जे घेतो ते दशपर्णी, आणि तरल अशा पद्धतीनं आमची कास्तकारी राहते.
बरोबर.
आणि त्याच्यात तण वगैरे वाढलं तर आम्ही ब्रश कटर करतो. आताही सध्या आपल्या बगीच्यात ब्रश कटर केलेला आहे.
बर, आता आपली छाटणी झाली. छाटणीनंतर तुम्ही आता सांगितलं की चुना मुरचूचा एखादा फवारा आपल्याला घ्यावा लागतो. आता छाटणीनंतर जी काही फुलधारणा आपण म्हणतो, फुलं लागण्याची अवस्था, ती साधारण किती दिवसांनी येते आणि त्याच्यामध्ये काही फुलगळ होते का? आणि फुलगळ जर होत असेल तर आपण सेंद्रिय पद्धतीने त्याचं कसं व्यवस्थापन करतो?
साधारण पाणी दिल्यानंतर 21 दिवसानं नवती निघून मग त्याचे डोडे धरते, त्याच्यानंतर फुलं तयार होते. त्या पिरियडमध्ये दशपर्णीचा वगैरे आम्ही एखादा स्प्रे काढतो. फळगळ हे होणारच असते, कारण एका झाडावर 1000 1000 1500 फुलं राहते आणि झाडाची कॅपॅसिटी असते 500-700ची, तेवढे फुलं राहते. त्याच्यानंतर कधी निसर्गाचा अटॅक वगैरे आला, गळ होणे, फळगळ हे वेगळं. फळगळीसाठी आम्ही ट्रॅप लावतो चिकट. ते साधारण जून महिन्यातला कार्यक्रम आहे तो. आणि उन्हाळाभर त्याला पाणी देणे आणि तण वाढल्यावर ब्रश कटर करणे, अशा पद्धतीनं त्याची कास्तकारी केल्या जाते.
आता फुलं लागल्यानंतर साधारण किती दिवसांनी फळधारणा होते, बरोबर? आणि फळधारणा झाल्यापासून ते फळ पूर्ण परिपक्व होईपर्यंत त्याच्यावरती कोणकोणत्या किडींचा प्रामुख्याने अटॅक होतो आणि त्या किडींचं व्यवस्थापन आपण सेंद्रिय पद्धतीने कसं करतो?
सुरुवातीला तर याच्यात मावा, तुडतुडे वगैरे राहतेच. मावा असते, चिकटावा आणि एक त्याची साखऱ्या म्हणून तो असा झाडाले दिसते.
हा हा
तर त्याच्यासाठी दशपर्णी, तरल याचे स्प्रे असतेच आपले. आणि समजा कधी कधी जास्तच अटॅक आला तर एखादा केमिकलचा असं मायनर स्प्रे घ्यावाच लागतो.
स्प्रे घ्यावाच घ्यावाच लागतो, बरोबर.
आणि जर अटॅक मायनर असला, तर वातावरण जर चांगलं असलं तर कधी कधी आम्हाला 2-3 स्प्रेच्या नंतर स्प्रे नाही मारावा लागत. त्याच्यानंतर आम्ही चिकट सापडे वगैरे हे सुरूच असते आमचे. हे वर्षातून दोनदा लावल्या जाते बाग खाली होईपर्यंत. आणि साधारण आम्ही डिसेंबरच्या शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्यामध्ये चिकट सापडे लावून टाकतो. पुन्हा आणखी जून मध्ये लावतो. जून मध्ये आम्ही ट्रॅप सुद्धा लावतो. त्या ट्रॅपचा एखादा महिना गेला का पुन्हा आणखी त्याच्या कॅप्सुला बदलून टाकायच्या.
बरोबर आहे, बरोबर आहे, अगदी बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही ऐकलं मगाशीच की काका मागील जवळपास 40-45 वर्षापासून सेंद्रिय शेती करतायत. मगाशी सहज बोलताना त्यांच्यासोबत असं ऐकलं की त्यांचे वडील ज्यावेळेस शेती करायचे तेव्हा ते पूर्णपणे 100% सेंद्रिय करायचे, म्हणजे अगदी कुठलंच रासायनिक किंवा कुठलंच केमिकल हे फवारलं जायचं नाही, शेतामध्ये खत म्हणून टाकलं जायचं नाही. परंतु आता वातावरण बदलत आहे किंवा आपण जे काही म्हणतो, त्यांचं असं म्हणणं आहे की काही वेळेस म्हणजे अटॅक हा खूप जास्त होतो आणि त्या परिस्थितीमध्ये अशा काही गोष्टी थोड्याफार प्रमाणामध्ये कराव्या लागतातच. नक्कीच हे तुम्हाला माहिती आहे की सेंद्रिय शेतीमध्ये आपला अगदी कणभरही कुठलंच केमिकल वापरता येत नाही, परंतु प्रत्यक्षात ज्यावेळेस शेती केली जाते तेव्हा या अडचणींना आपल्याला सामोरं जावंच लागतं. आपण एवढी काळजी घ्यायची आहे, कमीत कमी जेवढं आपल्याला रसायन वापरता येईल तेवढी आपल्याला काळजी याच्यामध्ये घ्यायची आहे. आता आपण पुढच्या प्रश्नाकडे येऊया. आपलं फळ हे लागलेलं आहे, बरोबर. आता आजकाल आपण बघतो की बऱ्याच म्हणजे ॲग्रोवन असेल किंवा सगळीकडेच बातम्या आपण वाचतो आहे की Phytophthora जो आहे हा आजार खूप जास्त या संत्रा बागांमध्ये पाहायला मिळत आहे. आपल्या बागेमध्ये ह्या फायटोप्थोराचा प्रादुर्भाव आहे का आणि असल्यास त्याचं आपण कसं व्यवस्थापन करता?
आहे, माझ्या एका प्लॉटमध्ये आहे, तो प्लॉट खराब होत आलेला आहे. तर त्याच्यासाठी आम्ही ड्रिंचिंग वगैरे करतो, ट्रायकोडर्मा वगैरे. आणि ते जिथून डिंक वाहते त्याच्यासाठी आम्ही ते खरडून तिथं शेण, गोमित्र, डांबराच्या गोळ्या याचं असं पेस्ट तयार करतो आणि ते मजुराच्या हातानं पूर्ण त्याला लिपल्या जाते. त्याच्यासाठी ह्या आहे बोर्डो पेस्टच्या बदलीत आम्ही सेंद्रियमध्ये शेण, गोमित्र, डांबऱ्याच्या गोळ्या याचा प्रयोग करतो. आणि ड्रिंचिंगमध्ये ट्रायकोडर्मा मध्ये गूळ आणि हे 5-6 दिवस ठेवून याचं ड्रेंचिंग आमचं वरच्यावर चालू असते.
आता हे फायटोप्थेरा आल्यानंतर तर आपण ड्रेंचिंग करू शकत नाही किंवा जीवामृत किंवा जे काही तुम्ही आता सांगितलं ट्रायकोडर्मा, तर ते वापरल्यानंतर तर फरक पडणार नाहीये. मग हे फायटोप्थोरा होऊच नाही म्हणून तुम्ही सुरुवातीपासून कशी काळजी घेता?
आता हे तर जुन्या प्लॉटमध्ये एवढं काही फायटोप्थोराचं नव्हतं. आता ह्या नवीन रोग आल्यामुळं आता जेव्हा आम्ही नवीन प्लॉट लावत आहे तर त्याला आम्ही लावल्यापासूनच ट्रायकोडर्मा, गूळ, बेसन, जीवा अमृत हे लावत म्हणजे ड्रिंचिंग सुरू आहे. पहिले कसं झाडं लावल्यावर आम्ही 5 वर्ष त्याच्याकडे पाहतही नव्हतो. आपोआप झाडं 5 वर्षाची होऊन जायचे, फक्त पाणी देणे, निंदणे, वाई करणे एवढंच काम होतं. आता झाड लावलं तेव्हापासूनच त्याला ड्रिंचिंगची ट्रीटमेंट ही ट्रायकोडर्मा आहे, त्याच्यात बेसन, गूळ हे चालू असते. जीवामृत आम्ही बनवतो, तर त्याचं ड्रिंचिंग चालू असते. S9 culture वगैरे आम्ही वापरतो. ते S9 तयार घरी करता येते किंवा मार्केटमध्ये 200 रुपये 250 रुपये किलोनं मिळते. आमच्या इथं सेंद्रिय ग्रुप गावात बरेचसे लोक असल्यामुळे आम्ही एकदम त्याचं 50-50 किलोचे बॅग आणतो, आम्हाला ते थोडंसं स्वस्त पडते. S9 वगैरे आम्ही वापरतो.
आता फायटोप्थेराचं आपण पहिल्यापासून काळजी घेतली, अगदी सगळं वेळेत गोष्टी केल्या, पण तरी देखील जर बागेमध्ये फायटोप्थोरा आलाच, ठीक आहे, त्याच्यानंतरही आपण त्याचं व्यवस्थापन करण्याचा प्रयत्न केला, पण तरी देखील कंट्रोल नाही झाला, तर मग शेवटी काय पर्याय असतो?
नाही म्हणजे शेवटी जास्तच प्रमाणात जर झाला तर झाडाला उखरून त्याच्या त्या अळ्या वगैरे दिसतात, पण त्या एवढ्या शक्य होत नाही, त्याच्यामुळं ते झाड जाण्याच्याच मार्गात राहते.
बरोबर आहे.
आता पहिले जसं बागेचं उत्पन्न म्हणजे पण 40 वर्षापर्यंत, 38-40 वर्षापर्यंत बाग चालायची. आता त्याचं जसं आपलं माणसाचं लाईफ कमी झालं असं झाडाचं पण लाईफ कमी झालेलं आहे. आता 20 वर्षाच्या वर तर झाडं टिकत नाही.
जगत नाहीत. बरोबर आहे.
20 वर्षानंतर ते झाडं जातातच.
म्हणजे पण जर सुरुवातीपासून व्यवस्थापन केलं तर ह्याचा अटॅक कमी होतो.
नाही, आता नवीन प्लॉटमध्ये आम्ही चालू केला. आता मी मागच्या वर्षी एक प्लॉट या वर्षी लावला, त्याच्यात लावलं तेव्हापासूनच ड्रिंचिंग वगैरे सुरू आहे. आणि माझी ती बाग आजच 12 महिन्याचे झाडं जे आहे ते असं कोणी पाहिल्यानंतर वाटन का 2 वर्षाचे झाडं आहे असं त्यांना वाटेल.
ओके, बर. तर शेतकरी मित्रांनो, आपण बघितलं आता तर फायटोफ्थोरा हा आजार खूप जास्त मोठ्या प्रमाणामध्ये या संत्रा बागांमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. परंतु याचं सुरुवातीपासूनच जर व्यवस्थापन केलं, म्हणजे जेव्हा बाग ही लावली जाते तेव्हापासूनच त्या झाडाला सशक्त बनवण्याचा प्रयत्न केला तर नक्कीच या फायटोफ्थोराचं जे काही निवारण आहे ते आपल्याला करता येणार आहे. सेंद्रिय शेती ही कीड आणि रोग आल्यानंतर करायची शेती नाहीये, तर कीड आणि रोग येऊच नये म्हणून या उपाययोजना आपल्याला या कराव्या लागतात.
अगोदरपासूनच.
तर आता आपण फायटोफ्थेराबद्दल पण पाहिलं, आता किडींबद्दल पण पाहिलं. मला आता सांगा की या व्यतिरिक्त या संत्रा बागेवरती कोणत्या प्रकारचे रोग येतात, कोणकोणते रोग येतात आणि त्या रोगांचं व्यवस्थापन आपण कसं करतो?
याच्यात एक असते का फळगळ होते, तर ते म्हणा ज्यावेळेस फळं तोडायला येते त्यावेळेसचा पिरियड आहे. पण त्याच्या अगोदर साधारण पाऊस सुरू होते तर संत्र्याची साईज एकदम वाढते, तर संत्र असं फाटल्यावानी होऊन जाते मधातून, चिऱ्या चालू.
चिऱ्या पडतात. हा.
तर त्याच्यासाठी स्प्रेमध्ये असं तर आतला याचा स्प्रे चालूच असते, दशपर्णी वगैरे, तरल वगैरे. तर त्याच्यासाठी काही असा स्पेशली आम्ही स्प्रे घेत नाही. आणि केमिकलमध्ये आहे पण ते आम्ही सहसा घेत नाही, त्याच्यामुळं त्या पिरियडमध्ये काही जास्त हे नसते. कारण आमच्या बागेला उन्हाळ्यात पाणी चालूच असते आणि वरून येणारं जे पाणी आहे ते त्या पिरियडमध्येच असते, त्याच्यामुळं एवढी काही चिरे पडत नाही आणि फळगळ त्याची होत नाही. पण ज्यावेळेस तोडायला येते त्यावेळेस थोडंसं माशी वगैरे हे फळगळ राहते, त्याच्यासाठी आम्ही ट्रॅप वगैरे लावतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आता मगाशी फिरताना, बागेमध्ये फिरताना पाहिलं की काही झाडांवरती पूर्ण त्याच्या जे काही खोड त्याच्यावरती पूर्ण हिरवा कलर झालेला आहे. ते नेमकं काय आहे, त्याचं काही नुकसान होतं का आणि मग त्याचं व्यवस्थापन आपण कसं करतो?
नाही, ते बुरशी पाण्यामुळं सतत पाणी चालू असते, त्या पिरियडमध्ये थोडीशी पावसाळ्यात जाणवते. नंतर त्याला आम्ही जे शेण गोमित्र वगैरे लावतो त्या पिरियडमध्ये ते निघून जाते. तसंही जोराचा पाऊस वगैरे येते तर बरेच दिवस झड असते, 5-5 6-6 दिवस, तर ते झाड ओलच्या ओलं राहते.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं ते थोडंसं दिसते. आता हा कसा आहे, आम्ही शेण गोमित्र लावल्यामुळं दिसत असन आमच्या ऑर्गॅनिक बगीच्यात असं आम्ही 2-4 कास्तकारानं निष्कर्ष केला, त्याच्यामुळं आम्ही काही त्याच्याकडे जास्त फारसं लक्ष दिलं नाही.
आणि ज्याच्या बगीच्यात बोर्डो पेस्ट लावल्या जाते विदाऊट ऑर्गॅनिक वाले, तर त्यांच्या याच्यात तो माहीत नाही पडत.
बर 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 आता हे संत्रा पीक आहे, हे जे फळ पीक आहे, बरोबर, याच्यामध्ये फळधारणा जास्त झाली पाहिजे, म्हणजे परागी भवन जे म्हणतो आपण मधमाशांच्या माध्यमातून जे केलं जातं ते जास्त झालं पाहिजे, म्हणजे मधमाशांची संख्या ही आपल्या बागेमध्ये जास्त असली पाहिजे. तर मधमाशांची संख्या वाढवण्यासाठी आपण काही प्रयोग करता का याच्यामध्ये?
पहिले जसे शेतात आम्हाला 12ही महिने मध म्हणजे पोळे दिसायचेच, आता ते फार कमी झाले.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं काय आहे का केमिकलवाल्याच्या बगीच्यात फळधारणा कमी होते. आमचं ऑर्गॅनिक असल्यामुळे आमच्या याच्यात त्यावेळेस पिरियडमध्ये जर केमिकलचा स्प्रे झाला, आजूबाजूनही जरी कोण मारला तर त्याचा इफेक्ट आम्हाला जाणवते. आम्ही थोडंसं त्यावेळेस काय करतो का, आमच्या दशपर्णीच्या याच्यातच गुळाचं प्रमाण आम्ही वाढवतो. त्या गुळामुळे आमच्या याच्यात मधमाशा दिसतात.
बरोबर आहे.
त्याच्यामुळं थोडीशी फळधारणा चांगलं होतं आणि जास्तच वाटलं तर आम्ही गुळाचं पाणी करून मधामधात फडके ओले करून आम्ही झाडावर ते टाकून देतो.
आपली बाग सुरुवातीपासूनच म्हणजे आपण ज्यावेळेस झाडं लावतो तेव्हापासून जर आपल्याला खत व्यवस्थापन करायचं असेल तर म्हणजे एका झाडाचं खत व्यवस्थापन किती डोस असायला पाहिजे, म्हणजे कोणती खतांचा किती डोस असायला पाहिजे प्रति झाड, ते मला थोडक्यामध्ये सांगा.
साधारण सुरुवातीला आम्ही एक टोपलंच टाकतो. 5 वर्षापर्यंत.
म्हणजे साधारण किती किलो असेल ते टोपलं?
साधारण त्याच्यात 10 किलो खत राहते.
म्हणजे शेणखत.
हा, शेणखत. तर त्याच्यात कसं आता आम्ही गांडूळ खत, शेणखत, बायोडायनामिक हे जे तयार करतो याचं मिक्स करतो, त्याच्यात S9 टाकतो. असं ते मिक्स करून पुंजाण्याचे वगैरे जे खड्ड्यात आम्ही शोष खड्डे केलेले आहे त्याच्यातलं खत राहते, ते मिक्स करून आम्ही टाकतो. त्याच्यात थोडंसं गुळाचं पाणी, बेसनही असते, ट्रायकोडर्माची पावडर असते, त्यात S9 वगैरे असं मिक्स करून आम्ही साधारण 1 किलो एका झाडाला टाकतो. किंवा जे ट्रॉलीनं खत आम्ही बगीच्यात नेतो त्याच्यातही आम्ही ट्रायकोडर्मा, गुळ, बेसन याचं ड्रिंचिंग करून टाकत असतो. त्याच्यानंतर ते बगीच्यात फेकतो.
आता एकदा टोपला टाकल्यानंतर पुन्हा किती दिवसांनी आपण त्याच्यामध्ये टाकतो?
नाही, लहान झाडाले तर तयार होईपर्यंत वर्षातून एकदाच टाकतो. आणि 5 वर्षाचे झाडं झाल्यानंतर त्याला आम्ही साधारण 7-8 टोपले खात एकच वेळा टाकतो. ते ज्यावेळेस पाणी चालू करतो तेव्हा त्याला 12 महिन्यातून एकदा खात असते. आणि मधात आमची ड्रिंचिंग चालू असते, त्याच्यामुळे ते ड्रिंचिंग एक खाता टाईपच भेटून जाते.
बरोबर आहे.
कारण ते शेण गोमित्र वगैरे असते, S9.
आता फळं तोडणीला आलेली आहेत आपली आणि आपली बाग विकायची आहे, तर मला याचं थोडंसं बाजार पेठ जी आहे किंवा जे काही संत्र्याला जो बाजार उपलब्ध होतो तर याबद्दल थोडंसं सांगा, किती आपला दर मिळतो आणि याच्यातून एकरी आपल्याला किंवा हेक्टरी किती उत्पादन मिळतं?
कास्तकारी तसं आहे का आम्ही जर फळं स्वतः विकाले नेले गाडी भरून मग इकडे दुर्लक्ष होते. त्याच्यामुळे आम्ही जाग्यावरूनच आमच्या इथे व्यापारी येतात, त्यांना साधारण मार्केट रेट वगैरे पाहून आता या 4-5 वर्ष, 5-6 वर्षात बगीच्याचे भाव हे इतके खाली आलेले आहे का 5 रुपयापासून तर 20 रुपयापर्यंत संत्र खपत आहे.
अरे बापरे.
त्याच्यामुळे आमचा खर्चही निघत नाही. पण यावर्षी बरेचशा ठिकाणी बागा मधात पाणी आल्यामुळं नोव्हेंबर डिसेंबरमध्ये बागा खाली राहिल्यामुळे यावर्षी आमच्या इथं 30 रुपयापासून खरेदी आहे. 30 ते 32 रुपये किलो म्हणजे 32,000 रुपये टनानं. पण त्याच्यात आम्हाला टनामागं 1 क्विंटलची सुटही जाते. म्हणजे एका टन मागं आमचे 1100 किलो संत्र जाते, म्हणजे 100 किलो संत्र फ्री जाते.
बरोबर.
त्यामुळं आता याच वर्षी थोडासा भाव भेटून राहिला, नाही तर 5-6 वर्षाच्या अगोदर आम्हाला 5 रुपयापासून 20 रुपये, कधी कधी बागा इतक्या गळण होते का संत्र विकायलाही सापडत नाही.
बरोबर आहे.
आणि रोगराई हे या 5-6 वर्षात जास्त वाढली, कारण मधातच गार येते, त्याचाही सुद्धा आम्हाला फटका बसू शकते.
जास्त झाली. बरोबर.
आता यावर्षी आमच्या इथं एका दिवसभरातच भरपूर पाणी आलं, त्यामुळे शेतात पाणी साचलं आहे. माझ्याच बगीच्यात थोडंसं जर पाहिलं तुम्ही तर पाणी दिसते, त्याच्यामुळे फळगळ होते. तर त्याच्यासाठी सेंद्रियमध्ये काही पर्याय नाही.
बरोबर आहे.
केमिकलवाल्याचे गळते, आमची गळते. आणि एक अशी खंत आहे मॅडम का सेंद्रिय शेती करताना सेंद्रिय शेतीला एक्स्ट्रा भाव जास्तीचा भेटत नाही.
तेच मोठी खंत आहे.
फक्त काय आहे का आमच्या घरचे असल्यामुळं आम्ही नातेवाईकाला पाठवतो, तो एक आम्हाला थोडंसं समाधान आहे. आम्ही घरी तुरी ज्वारी घरच्या पुरती पेरतो, तर त्याच्यात थोडंसं आम्हाला समाधान आहे का आपण बुवा चांगलं खातो. आमचे नातेवाईक पुन्हा मुंबई ठिकाणी आहे, ते सुद्धा आमच्या इथून ज्यांना सेवक आहे ते नेतात, पण त्याचा काही भाव आम्हाला भेटत नाही. त्याच्यामुळं सेंद्रिय शेतीतला इंटरेस्ट हा लोकांचा मधामधात वाढला, तो आता कमी होत राहिला.
कमी होत चाललाय.
ज्यावेळेस सेंद्रियचा भाव जास्त भेटत तर नक्कीच प्रत्येक कास्तकार हा सेंद्रिय शेतीकडे वळण्यासाठी काही म्हणजे त्याला विचार करावा लागणार नाही, तो सेंद्रिय शेतीकडे 100% वळण.
सेंद्रिय पद्धतीने. तर मंडळी, आपण बघतोय की आता जे काही शेतकरी सेंद्रिय पद्धतीने शेती करत आहे ते फक्त स्वतःच्या समाधानासाठी आपल्या कुटुंबाला, आपल्या नातेवाईकांना एक चांगलं केमिकल विरहित, रसायन विरहित खायला मिळतंय म्हणून ते शेती करत आहेत. खरंच ही खूप मोठी खंत आहे की बाजारपेठा या उपलब्ध नाहीयेत. सगळ्या शेतकऱ्यांनी एकत्र येऊन एकत्रितपणे सेंद्रिय पद्धतीने शेती करून एकत्रित पद्धतीने याचा जर आपण विक्री केली तर कुठेतरी याच्यामध्ये आपल्याला उत्पादनामध्ये किंवा जे काही त्याचे भाव आहे त्याच्यामध्ये आपल्याला थोडाफार का होईना नफा होऊ शकतो. तर मंडळी, अशा पद्धतीने संत्रा बागेचं सेंद्रिय पद्धतीने व्यवस्थापन कसं करायचं, त्यामधील किडींचं, रोगांचं व्यवस्थापन कसं करायचं हे आपण केने काकांकडून सविस्तरपणे जाणून घेतलं. तुम्हाला या सेंद्रिय शेतीबद्दल काय वाटतं आणि सेंद्रिय संत्र्याबद्दल तुमचे काय अनुभव आहेत हे मला कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि संत्रा उत्पादक शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवायला विसरू नका. तर चला भेटूया अशाच पुढील माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.